जयाच्या जनी जन्म नामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्यमूर्ती. श्रीराम समर्थ. सर्व साधक बंधूंना, आत्मज्योतींना साष्टांग प्रणाम. माझे सद्गुरू श्री चंद्रकुमारजी यांच्या दिव्य चरणारविंदात साष्टांग प्रणाम करता. आज तेरा जून श्री महाराजांचं प्रवचन, प्रपंच हे परमार्थ प्राप्तीचे साधन. प्रपंच, आपला जो प्रपंच परमात्माने दिलेला आहे तो कशासाठी दिलेला आहे तर परमा परमार्थ प्राप्तीसाठी एक साधन म्हणून, साधन म्हणजे इन्स्ट्रुमेंट म्हणून वापरावा प्रपंच, ना की प्रपंचात आपण गुंतू नये. ममत्व, माया, मोह ह्याच्यात हा प्रपंच माझाच आहे सर्वस्वी म्हणून गुंतू नये, त्याला साधन म्हणून वापरावा. कसं वापरावं तर काय म्हणतात श्री महाराज, फार दिवस नोकरी केली की माणसाच्या मनाला गुलामगिरीची सवय लागते, हे चांगले नाही. आपण सगळे नाईन टू फाईव्हचा जॉब करतो तर बॉसचा गुलामच आहोत, त्यांची हंजी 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 करत असतो, पण परमात्माची जी भगवंतांची हंजी करायला मन तयार नाही. परमात्मा देवा तूच आहे रे सर्व करता धरता, म्हणून सुदामा हरी हरिस्मरणात स्वतःला विसरून गेला, अजामिळा स्वतःला विसरून गेला, मीराबाई विसरून गेली, तुकाराम महाराज इट्टल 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 म्हणता स्वतः विसरून गेले स्वतःला. माझा संसार तू जसं चालवतोय चालव रे बाबा, मला काही नाही, पण मला फक्त तू हवा आहे. पण आम्ही बॉसची गुलामगिरी करतो, पण देवाची गुलामगिरी दास्यत्व पत्करायला तयार नाही आहोत. कसं आहे हे मन बघा. काही दिवस तरी माणसाने मालकी हक्काने राहायला शिकले पाहिजे. नोकरी करत असताना अनुसंधानाचा अभ्यास करावा, म्हणजे पुढे नोकरी सुटल्यावर जितका वेळ मिळेल तितका अनुसंधानात जाईल. आम्ही रिटायर झाल्यावर परमार्थ करणार आहोत, अगदी चुकीची गोष्ट आहे. ज्ञानेश्वर महाराज एकविसा सोळाव्या वर्षात ज्ञानेश्वरी लिहिली. विवेकानंद, जे काही संत होऊन गेले, अवतारी पुरुष होऊन गेले, ते सगळे अगदी कमी वयात होते तेव्हाच त्यांना भगवंताचा साक्षात्कार झाला. म्हणजे वयावर अवलंबित नाहीये साक्षात्कार. म्हणून आधी लहानपणापासून त्याची सवय करून घ्यावी. स लहानपणा नाही झाली काय हरकत नाही, नोकरी करताना सुद्धा एक वेळ नियमित ठेवावा भगवत भजनासाठी, नामस्मरणासाठी. जेणे काय होणार आहे, नोकरी सुटल्यावर बायकोची नोकरी काही सुटत नाही, तिचा तो संसार चोवीस तासाचा व्याप तिचा असतोच, तिला कधी सुटका नाही आहे. एक अखेरची श्वास जे जेव्हा ती घेणार आहे तेव्हाच त्या संसारातून तिची सुटका आहे. मुलं झाली, बाळं झाली, पोरं झाली, घर सांभाळा, मग नोकरी सांभाळा, घरचे काम करा, घरच्यांचे मनाला सांभाळा, सुनेला सांभाळा, न मग बेबी सिटिंग करा, तिच्या अखेरपर्यंत सुटत नाही. पण माणसाला काय होतो इथे, कंटाळा यायला लागतो. अभी क्या करेंगे हम, रिटायर झाल्यावरती काय करायचं? रोज नऊ ते पाच जाण्याची सवय लागून गेलेली, म्हणून ती सवय कंटाळा येऊ नये म्हणून त्या सवयीत काय करावं, भगवंताच्या नामाचा अनुसंधान याचा अभ्यास करावा. प्रत्येक मनुष्य जन्माला आलापासून परमार्थाचा अभ्यास करतो आहे. प्रत्येक मनुष्याला आनंद किंवा समाधान हवे आहे आणि त्यासा त्याच्यासाठी त्याची खटपट चालू असते. आपल्या सर्वांना तो पाहिजे परमार्थ आणि आपल्या सर्वांना आनंद पाहिजे, म्हणून तो आपण काय करतोय, खटपट करतोय. पण आपली जी शोध आहे चुकीच्या ठिकाणी गुंतवलेला आहे. आपण मन कुठे गुंतवलेलं आहे? प्रपंचात. आणि प्रपंच हे कधीही अपुराच असणार आहे, पूर्णत्वाला नेणार नाहीये. आणि आनंद कसा असणार मग प्रपंचाचा? तात्कालिक आहे, क्षणिक आहे, मृगजळासारखा आहे. मृगजळाने आपली तृष्णा किंवा तहान भागते का हो? नाही. परमार्थाला दुसऱ्याची गरज नाही, पण दुसरा कुणी आपला परमार्थ बिघडवेल कसा मग? परमार्थाला कुणाची गरज नाही. आपला हे एकट्याची जर्नी आहे, इंडिव्हिज्युअल जर्नी. आमचे गुरु महाराज म्हणायचे, आम्ही सत्संगात नवरा बायको दोघे बसायचो, ते म्हणायचे दोघे नवरा बायको बसले की दोघांची प्रगती एकसारखी होणार आहे अशी नाही, अशी नाहीये. तुकाराम महाराजांना वैकुंठाला नेण्यासाठी जेव्हा पुष्पक विमान येतो, तुकाराम महाराज आवलीला बोलवतात, आवले चल आपण दोघे वैकुंठाला जाऊया. आवली म्हणते नाही, आवलीला वाटतं इथे कुठेतरी कीर्तनाला चालले तुकाराम महाराज, आणि ती म्हणते तुम्ही जाऊन या, मी तुमच्यासाठी भाकरी तयार करून ठेवते. तुकाराम महाराज अगदी तळमळीने आणि काकुळतीने देवाला प्रार्थना करतात, देवा परमात्मा पांडुरंगा हिचं रक्षण कर रे, ही खूप भोळी आहे ती. आवली भोळीच होती, फक्त फार रागीट होती ती, कारण तिचं तुकाराम महाराजांची अत्यंत प्रेम होता म्हणून ती राग करायची. दुसरा कुणीच आपला परमार्थ, माझा नवरा मला सत्संग आवडतोय, माझ्या नवऱ्याला आवडत नाही म्हणून मी सत्संगात येत नाही, ही सबूब आहे. बायकोला आवडत नाही म्हणून नवऱ्याने सबूब सांगण्याची गरज नाहीये. दुसरा कुणी आपला परमार्थ बिघडवील कसा? नाही बिघडणार, आपलं मनच ते बिघ बिघाड करतो. जगात जे आहे ते सर्व चांगले आहे, आपणच तेवढे बरे नाही. काय करतो आपण? नेहमी आपलं पहिलं बोट दुसऱ्यांकडे जातं. हा दुसरा व्यक्ती बरोबर नाही, हा तिसरा व्यक्ती बरोबर नाही, ऑफिसमध्ये बॉस बरोबर नाही आहे, माझ्या शेजारी बसलेला कलीग बरोबर नाही आहे, मुलाच्या शाळेची टीचर बरोबर नाही आहे, मुलासोबत असलेला त्याचा मित्र बरोबर नाही. मग कोण बरोबर आहे जगात? फक्त मी एक शहाणा, मी एक सुसभ्य, मी सा मी सज्जन, बाकी सगळे दुर्जन. महाराज म्हणतात पहिला दोष आपल्यात पाहावे आपण. माझ्यात दोष किती आहे ते पाहायला गेलो तर ढिगारा आहे, पर्वता एवढे दोष आहे माझे, आणि मी दुसऱ्यांचे उणे धुणे काढण्यात माझा निम्मा वेळ जातोय.
खिडक्या हे जसे घराचे दरवाजे, खिडक्या हे जसे घराचे साधन आहे किंवा आपल्या गावी जाण्यासाठी आगगाडी हे साधन आहे, त्याप्रमाणे परमार्थ साधण्यासाठी किंवा परमात्म्याच्या प्राप्तीसाठी प्रपंच हे साधन आहे. नाहीतर नुसत्या प्रपंचामध्ये सुख नाही. प्रपंच हा इथून तिथपर्यंत सगळा सारखाच, गरिबाचा असो की अडाण्याचा असो, अधिकाऱ्याचा असो की कारकुनाचा असो, या देशाचा असो की त्या देशाचा असो, प्रपंचाचा धर्म जो उणेपणा, अपुरेपणा किंवा तात्पुरतेपणा आहे तो कधीही कुठेही बदलत नाही. इंडियामध्ये रस्ते बरोबर नाही म्हणून फॉरेनमध्ये गेलो, फॉरेनमध्ये कडाक्याची थंडी आहे, रस्ता चांगला आहे पण मला बाहेरची थंडी ती सोसतच नाही, तीन डिग्री चार डिग्री टेम्परेचर सोसत नाही, काय करावं मग आपण? अरे आपली इंडियाचे खड्डेच बरे होते म्हणून परत इंडियाला येणार, खड्ड्या खुड्ड्यांना नाव बोटं ठेवीत आपण बसणार. जे काय आहे परमात्माने जरी खड्डे जरी निर्माण केले रस्त्यात तर ते सगळ्या त्याच्या इच्छेने घडत आहे. हो, आपली इच्छा चालत नाही. कॉस्मिक डायरेक्टर परमात्माच्या डायरेक्शनने हा आपला पिक्चर चालू आहे, आपल्या जीवनाचा पिक्चर. आणि आपण काय करतोय, आपण त्या पिक्चरमध्ये फेरबदल करतोय. नाही मला ह्याची ॲक्टिंग आवडली नाही, जाऊबाईची ॲक्टिंग आवडली नाही, सासऱ्याची ॲक्टिंग आवडली नाही, सासूबाईची ॲक्टिंग आवडली नाही, फ्रेंड्सची कलिग्सची ॲक्टिंग आवडली नाही. आपल्या म्हणण्याप्रमाणे ते ॲक्टिंग करत नाहीये. त्यांना जसं वागायचं आहे तसं निर्दिष्ट आहे, निर्देशन, परमात्मा के निर्देशन में ये खेल चल रहा है. तो फिर परमात्मा उसको डायरेक्टर बैठकर उसको डायरेक्शन दे, तुम ऐसे ही बात करोगे, तुम ऐसे ही जोर से चिल्लाओगे, ऐसे ही दूसरों की निंदना करोगे, असंच म्हटलेलं असतं. त्यांनी तोच डायलॉग तो बोलणार आहे. डायलॉग आपले नाही आहे, डायलॉग पण त्यांनीच दिलेले आहे. ह्या ह्या जीवाला ह्या ह्या प्रारब्धात हेच हेच डायलॉग बोलायचे आहे. आपल्याला तो सूत्रधार दिसत नाहीये, हे आपला सर्वात मोठा प्रॉब्लेम आहे. म्हणून तो सूत्रधार सद्गुरूच्या रूपाने येतो, पण सद्गुरूवरती आपला भरोसा नाहीये, विश्वास नाहीये, श्रद्धा नाहीये. तिथे सुद्धा आपलं डोकं चालवून आपण मीच करतो, मीच करतो, गुरुजी मीच केलेलं आहे. गुरुजींच्या समोर ताटं मांडून ठेवायची. गुरुजी म्हणतो सगळं सोडून, गुरुजी तो सगळं सर्व व्याप सोडून तो बसलेला आहे त्या आनंदात, आणि त्याच्यासमोर माझ्या बायकोने किती छान बनवले गुरुजी, किंवा हे सगळं तुमच्यासमोर जे मांडलेलं आहे सगळं आम्ही आमचंच आहे म्हणे, आमच्या बागेचे आंबे, आम्ही पेढे ठे आणून ठेवणे, हे सगळं काय आहे? दांभिक भक्ती आहे. म्हणून जे आपल्या पाशी नाही ते ज्याच्या पाशी आहे त्याच्या प्रपंचाला पाहून आपण भुलून जाऊ नये. आपण बाहेरच्या दृश्य पदार्थ, दृश्य जगतकडे बघून भुलू नये. जे आपल्याकडे परमात्माने दिलेलं आहे, रामाने दिलेलं आहे, ते सर्वोत्कृष्ट आहे, माझ्या भलासाठी आहे, माझ्या हितासाठी दिलेलं आहे रामाने, असा विचार करून आपण जीवनात समाधानी व्हावे.
चोखामेळ्यांचा एक सुंदर अभंग आहे, त्यात ते काय म्हणतात? ऊस डोंगा परी रस नोहे डोंगा, ऊस डोंगा परी रस नोहे डोंगा, काय भुललासी वरलिया रंगा, काय भुललासी वरलिया रंगा, ऊस डोंगा परी रस नोहे डोंगा. काय भुललासी वरलिया रंगा. काय भुलतोय रे मानवा? जगाच्या दृश्याकार पदार्थाला पाहून सत्य समजून ऊस डोंगा आहे, ऊसाचा जो हे आहे, आकार आहे तो डोंगा आहे. तो बघितले आपण ऊसाच्या शेतात कधी कोणता ऊस स्ट्रेट आहे का? डोंगा आहे. पण त्याचा रस कसा आहे आतमधला? कसा आहे रस? अगदी गोड. त्या रसापासून तयार होणारा गूळ अगदी गोड, साखर तयार होणार आहे अगदी गोड. आतमधल्याला आपण बघत नाहीये, आपण डोंगा, त्याचा जो आकार डोंगा आहे त्याला पाहून काय करतोय? भुलून जातो आहे. काय भुललासी वरलिया रंगा. बाहेरच्या दृश्याकार, आकार, नाम, रूप ह्याच्यात बोलून आपण काय करतोय? त्याच्यात उणे धुणे काढतोय प्रपंचात. पण आतमधला परमात्मा जो आहे त्याला आपण, ज्याने निर्माण केली आहे सृष्टी, त्याला आपण विसरून जातो आहे. परमार्थात अधिकार कुणी कुणाला देऊन येत नसतो. आपला अधिकार आपल्या कृतीवर अवलंबून असतो. जेवढी शरणागती जशी त्याप्रमाणे ती अधिकार मिळणार. यद्भावा तद्भवती किंवा भावचोची भगवंत. परमार्थाची जाणीव जेवढी दुःखात होते तेवढी सुखात हो असताना होत नाही. <clears throat> ते सुख शेवटी दुःखातच लोटते. ज्या जाणीवेने आपण सर्व ज्ञान मिळवतो ती काय आहे हे जाणण्याचा कुणी प्रयत्न करीत नाही. वैषयिक बुद्धी विकारांना सामील झाली म्हणजे ते प्रबळ होऊन घातक ठरतात. बुद्धी विषयिक आहे, माईक आहे. बुद्धी माईक प्रपंचाच्या पदार्थांना चिटकून आहे आणि त्याला विकार, सहा विकार जे आपले आहेत मित्र, काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मात्सर्य, हे जर त्याला चिटकले, सामील झाले तर काय होणार? अजून प्रबळ होऊन जाणार आहे. कैसा हो जाएगा? फेविकॉल की जोडी जैसा हो जाएगा वो, इतना घातक है वो. अशा वेळी मनात येईल तसे वागण्याचे टाळले तर विकार दुबळे होतात. मी विकारवश होत असेल तर अखंड प्रेमयुक्त नामस्मरण करणे जरूर आहे. विकाराच्या अधीन आहे माझं मन तर नामस्मरण त्याचा शिंपडा सारखं सारखं करत राहावं. विकारांना वश न होता प्रारब्धाने आलेले विषय भोगावे म्हणजे त्यांचे काही चालणार नाही. थर्मामीटर ताप दाखवतो, घालवीत नाही. थर्मामीटर ठेवलं आतमध्ये तर ते काय ताप घालवतो का हो? नाही, तो फक्त दर्शवतो. It only shows the temperature.
तद्वत शास्त्रे आपले चुकते कुठे ते दाखवितात, काय करावे ते दाखवितात, पण करणे आपल्याचकडे आहे. परमात्मा श्रीकृष्णाने अर्जुनाला संपूर्ण अठरा अध्याय बोध केला आणि म्हणाला सरते शेवटी तुला मी ज्ञान दिलेला आहे अर्जुना, पार्था, त्याचा तू काय करतो ते तुझ्यावर अवलंबित आहे. ते ज्ञानाचा उपयोग तू करतो की नाही किंवा असं सोडून देणार आहे, सर्वथा तुझ्यावर अवलंबित आहे, असं म्हणून श्रीकृष्ण बसून गेले. समर्थांना राम दिसला, आम्हाला का दिसू नये? तर आम्ही समर्थांप्रमाणे श्रद्धा ठेवून उपासना सतत आणि आदराने करत नाही म्हणून. नवव्या अगदी नवव्या दहाव्या वर्षाला समर्थांना रामांची दर्शन झाले. ते त्यांच्या दादांना विचारतात, दादा मला अनुग्रह देता का? गंगाधर त्यांचे दादा म्हणतात, अनुग्रह देता का? नाही बाळ, तू छोटा आहे म्हणून तुला अनुग्रह देता येत नाही आणि तुला दुसऱ्यांना उपदेश करता येत नाही. हे ऐकून ते खिन्न झाले. मारुतीच्या देवळात गेले आणि सतत तीन दिवस देवाच्या नामस्मरणात असे दंग झाले की तिसऱ्या दिवशी सरते शेवटी मारुती रायाला, रामजींना, सगळ्यांना सर्वस्वी हजर व्हावं लागलं. प्रत्यक्ष दर्शन देऊन त्यांना कुबडी, काषाय वस्त्र, कमंडल स्वतः प्रभू रामचंद्राने दिली. स्वतः रामचंद्र प्रभूने नामस्मरण करायला त्याने श्रीराम जय राम जय जय रामचा हा नामस्मरण त्रयोदशी अक्षराचा उपदेश दिलेला आहे. आपण आदराने करत नाही आणि सतत उपासना चालू ठेवत नाही, त्या त्यात काय पडतो, खंड पाडतो आपण. कसेही करा पण मी रामाचा आहे ही भावना जागृत ठेवा. नाम जाणून अजाणून, श्रद्धेने अश्रद्धेने कसेही घ्या, राम तुम्हाला अन्न वस्त्राला कमी पडणार नाही हे खास. नाम श्रद्धेने घेतले तर विशेष फळ. म्हणून अखंड नामात रंगून आनंदात राहूया. आजचे बोधवचन, सुखाने प्रपंच करा पण त्यामध्ये भगवंताचे अनुसंधान ठेवा, हेच माझे तुम्हाला सांगणे आहे. जानकी जीवन स्मरण, जय जय राम.